आयाराम-गयाराम बहु झाले, आता निष्ठावंतच उमेदवार पाहिजे, भाजपच्या बैठकीचा संदेश. होऊ घातलेल्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक सिन्नर येथील मध्यवर्ती कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीचे अध्यक्षस्थान सिन्नर मंडल प्रभारी बाजीराव अण्णा भागवत यांनी भूषवले. संघटन सरचिटणीस सुनील माळी, शरद कासार तसेच विधानसभा प्रभारी ज्ञानेश्वर कुऱ्हाडे हे प्रमुख पाहुणे होते. बैठक शहराध्यक्ष सजन सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. नगराध्यक्षपद खुल्या वर्गासाठी आरक्षित झाल्याने विविध इच्छुकांच्या नावांवर सविस्तर चर्चा झाली. ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, विधान परिषद सदस्य सविताताई कोठुरकर, डॉ. दीपककुमार श्रीमाली, किशोर देशमुख, सजन सांगळे आणि महिला मोर्चा अध्यक्षा देवयानीताई वाघ या नेत्यांची नावे चर्चेत आली. 15 प्रभागातील 30 उमेदवारांसाठी आतापर्यंत 40हून अधिक कार्यकर्त्यांनी दावेदारी दाखल केली असून बैठकीदरम्यान पक्षात उत्साह, आत्मविश्वास आणि जिद्दीचे वातावरण पाहायला मिळाले. आयाराम-गयाराम बहु झाले, आता निष्ठावंतच उमेदवार पाहिजे, असा ठाम संदेश देत निष्ठावंत कार्यकर्त्यांना अग्रक्रम देण्याची भूमिका शहराध्यक्ष सजन सांगळे यांनी मांडली. सिन्नर शहर भाजपा सध्या संघटनात्मकदृष्ट्या सशक्त असून 55 बूथ समित्या, 18 शक्ती केंद्र प्रमुख आणि सातही मोर्चे सज्ज आहेत. मुख्यमंत्री व पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली विजयश्री खेचून आणण्याची तयारी सुरू आहे. बैठकीत शरद पवार काँग्रेसचे नेते उदय सांगळे भाजपा प्रवेश करणार असल्याचीही चर्चा रंगली. यावेळी भाजप औषधी विक्रेता आघाडीच्या शहराध्यक्षपदी सुप्रसिद्ध औषध विक्रेता अनिल थोरात यांची निवडणूक प्रभारी बाजीराव नाना भागवत तसेच विधानसभा प्रभारी ज्ञानेश्वर कुऱ्हाडे यांच्या अध्यक्षतेखाली संघटन सरचिटणीस शरद कासार व सुनील माळी यांच्या प्रमुख उपस्थितीत तद्वतच शहराध्यक्ष सजन सांगळे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे व डॉ. दीपककुमार श्रीमाली यांच्या मार्गदर्शनात सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या निवडणुकीचे स्वागत प्रदेश सदस्य सविताताई कोठुरकर, देवयानीताई वाघ, पोपटराव पगार, रामचंद्र रोडे, बाळासाहेब सदगीर, डॉ. कपिल पाटील, जगदीश नाईक, रखमाजी लहानगे, जगदीश भन्साळी, निलेश झणकर, सुदर्शन झेंजुर्डे, देविदास खताळे, प्रमोद उगले, किशोर देशमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांनी केले. सिन्नर नगरपालिका निवडणूक भाजपच्या परिवर्तनाची नांदी ठरू शकते, असे मत बैठकीत व्यक्त करण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, सिन्नर.